तसेच सावता महाराज. महाराज हो, वारीला आता सगळ्या पालख्या गेल्या होत्या पंढरपूरला. या देशातल्या सगळ्या पालख्या पंढरीला गेल्या होत्या आता. हो, आत्ताच काही काल आल्यात, काही परवा आल्यात. निवृत्तीनाथ महाराज येत आहेत, मुक्ताबाई अजून येत आहेत, काही पोहोचल्यात, काही येत आहेत, अजून परतीची वारी चालू आहे. ऐका, सगळ्या पालख्या गेल्या होत्या, पण या विश्वात एकच संत आहे, त्यांचं नाव आहे संत शिरोमणी नामदेव महाराज. आणि एकच संत आहे संत शिरोमणी सावता महाराज, की विश्वाच्या मालकाची पालखी परवा दिवशी निघाली हो, पंढरपूरून निघाली. इथं पालख्या देवाला भेटायला गेल्या होत्या, इथं पंढरपूरचा पांडुरंगच पालखीत बसून सावता महाराजांना भेटायला जातो बुवा. धन्य ते आरण रत्नाची ते खाण, धन्य ते आरण जन्मला निधान सावता तो, धन्य ते आरण सावता सागर प्रेमाचे आगर सावता सागर. घेतला अवतार माळिया घरी, मग माळ्याचा वंश निर्माण केला. म्हणजे संत नुसते माळी समाजाचे नाही बरं सावता महाराज, मराठ्याचे, कुणब्याचे, धनगराचे, सगळ्याचे, सगळ्यांसाठी अभंग दिले त्यांनी. सावता ज्या जातीत संत जन्म घेतात त्या जातीसहित जगाला पवित्र करतात महाराज. जातीला तर पवित्रच करतात. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला माळियाचा सावता सागर प्रेमाचे आगर सावता सागर. काय करायचे ते सावता महाराज? अरे या शेतामध्ये कांदा काय, मुळा काय, भाजी काय, याच्यातच विठ्ठल बघायचे.
कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी,
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी,
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीर, अवघा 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 झाला माझा हरी
अवघा अवघा
अवघा झाला रे माझा हरी, उसका जर रताळू.
वा वा रता. अरे याच याच या शेतामध्ये पांडुरंग पाहायला सुरुवात केली.
अवघा झाला
वा, शेतामध्ये राहून
से गो सावता मने केला मळा.
केला मळा.
सावता मने केला केला
वा, संपूर्ण असं वाटतंय 12 वाजायला लागलेत. मला वेळेची जाण आहे माझ्याकडे बघा. हो, मी याच्यासाठी सांगतोय. हो, आपल्या शेतालाच विठ्ठल मानलं बघा. आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठं नाडा, हो पाणी जाते फुलं झाडा, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, सावत्या म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. इतके सुंदर अभंग. हो, कांद्यात काय सगळ्यामध्ये देव शोधायला सुरुवात केली. माझ्याकडे बघा, परिणामे विश्वाचा मालक शेतामध्ये आला, पोट कापून देव साठवला. विश्वाचा मालक हृदयामध्ये साठवला. विश्वाची माऊली ज्ञानराज, विश्वाचं नामचिंतन नामदेव महाराज. काय चमत्कार आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराज भेटायला जातात सावता महाराजांना. काय संत असतील, काय साधू असतील, ज्यांनी ज्ञानोबारायांनी ज्ञानानं भेटायला यावं, नामदेवरायांनी भेटायला यावं, असे सावता महाराज. पण सावता महाराजाला धन्यता नाही दिली बघ. मग धन्यता
माता, धन त्याचा पिता,
वा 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 बिरादार महाराज, बिरादार महाराज, कैलास महाराज, ओंकार महाराज, वैभव महाराज, ओ काय काय मंडळी मिळाली तर आज संपूर्ण असं वाटतंय एक एक चाल एक एक कथा, एक एक चाल एक एक कथा. काय सुंदर आहे महाराज. चला, धन्य त्याची माता. सावता महाराजाला धन्यता नाही. मंदिरातला देव घरी आणलाय. हो, नैष्कर्म्य सिद्धीचा सिद्धांत दिलाय, कर्म सिद्धांत दिलाय. बा मंदिरात जाता जाता मंदिरातला देव तुम्हाला घरी आणता येतो. शेतात काम करता करता कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, तर विश्वाचा मालक तुमच्या घरी येतो. हा सिद्धांत देणारे सावता महाराज, पण त्यांना धन्यता नाही. धन्य माता पिता तयाची आपुलिया हिता, जो अशी जागता, जो असा कोणी जागा आहे त्याच्या माय बापाला धन्यता आहे. चला, खरं सांगू, तुम्ही सगळे चांगले ऐकणार आहेत म्हणून सांगतो, कितीही चांगलं काम करा, तुमच्या आईवडिलाच्याच नावानं बिल फाडतं बरं. कितीही मोठे व्हा, आई वडिलालाच धन्यता मिळते महाराज. एवढा चांगला कार्यक्रम ठेवला या सगळ्या शेलार परिवारानं, तुम्हाला धन्यता नाहीच आहे. धन्य माता, धन्य माता, धन्य पिता. या मायबापानं तुम्हाला संस्कार देऊन इतकं श्री, किती नम्र माणसं आहेत महाराज. 40 एकरचा माणूस आमच्याकडे रामराम घालत नाही, असं चालतं, बोलतच नाही तो. हो, नोकरीला असलेला तर राम राम नाही, कीर्तन नाही, भजन नाही. ते फक्त तुमच्या नाशिक जिल्ह्यात बरं का, सिन्नर तालुक्यात. वा काय माणसं आहेत महाराज. आता मी नेहमी येतो ना तुमच्या भागात, खूप श्रीमंत आहेत पण नम्र आहेत महाराज, हात जोडून आहेत महाराज. सांगा काय सेवा आहे महाराज, बोला. कीर्तन ऐकतात, भजन ऐकतात, नामस्मरणामध्ये दंग राहतात. 40 एकर जमीन या मायबापानं घेतली हो लेकरांसाठी. किती कष्टाळू माय असेल महाराज. आजही तिचा तो चेहरा, आजही त्या बापाचा चेहरा त्या मुलांच्या डोळ्यासमोरून जात नाही. आज एवढा समाज जमलाय, 2 तास झाले ओंकार महाराज, कैलास महाराज, शिवाजी महाराज गातायत, अक्रूर महाराज बोलतोय. एक एक कथा ऐकताना तुमचं हृदय भरून येतंय. एवढं छान कीर्तन चाललंय. पण या सगळ्यामध्ये त्या 2 मुलांना, नातवंडांना त्यांचा बाप इकून येईल का, आमची आई इकून येईल का, याच्यामध्ये आमची आई दिसेल का, आमचा बाप दिसेल का, असंच त्यांचं मन म्हणत असतं महाराज. तुमची फार आठवण येते, बाबा नयनी अश्रू येते बाबा. मायबापाची आठवण येत असते महाराज. ज्याला आई नाही त्याला विचारा, ज्याला बाप नाही त्याला विचारा. 10 किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये दिवस दिवस खुरपण करून अर्धा एकर, 2 बिघ्या, 1 बिघ्या दिवसभर खुरपण करते, फाटलेलं लुगडं घालते, 2 ठिकाणी बांधून तुम्हाला मला आई 10-5 रुपये कमवून शाळेमध्ये घालते. आज ही मुलं नोकरीला आहेत, नातवंड किती चांगल्या चांगल्या पदावर आहेत. आमच्या शंकर भाऊनं ही सेवा आमच्या पदरामध्ये घातली. फार गोड परिवार आहे हा शेलार परिवार. पण खरं सांगू, आज ते सगळे नोकरीला आहेत, समाजाला धरून आहेत. त्याला एकमेव कारण आहे महाराज, धन्य माता पिता तयाची. त्यांचे मायबाप संस्कार देणारे आहेत. धर्मकीर्तन केलं पाहिजे, गरिबांना सांभाळलं पाहिजे, गोड बोललं पाहिजे, सांगणारे मायबाप असतात. ज्याला आई नाही त्याला विचारा गड्या. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककार.